हॅलो गाईज, कशा सगळे? मस्त ना? सो मी इथे ना आपला बाळकृष्ण असतो त्याच्यासाठी मी कपडे बनवते. म्हणजे असं ऑनलाईन ना इन्स्टावरती वगैरे किंवा वेबसाईटवरती मी पाहिलेले आहेत, खूप सारे कपडे असतात. खूप महाग महागही असतात आणि खूप म्हणजे स्वस्तही असतात. असं काही नाही, डिपेंड आपण कशी क्वालिटी आणि किती म्हणजे त्याला सजवते वगैरे त्याच्यावरती. एक दोन तीन मी बघितलं इन्स्टाच्या पेजवरती वगैरे, ते तर 1000-2000 रुपयाला होते. तसं त्या पद्धतीचं चांगलं आपल्याला बनवता तर येणार नाही, it obvious आहे, बट आपण try करू शकतो. आणि मला ना सवय म्हणजे काही ना काही बनवायची. मी आता पण रिसेंटली एक बारका ट्रे बनवला आहे म्हणजे आपल्या तेलासाठी वगैरे. आणि अजून पण खूप सारे मी crafting बनवली. मला एकदा ना एकाने कमेंट केली होती की तुम्ही crafting काय काय बनवली ती व्हिडिओ पोस्ट करा म्हणून, बट मला जमलंच नाही ॲक्च्युली बनवायला, because म्हणजे इतकं सामान पुन्हा काढून दाखवायचं, त्यासाठी मला स्पेशली वेळ पाहिजे होता. सो जमलं तर मी काढीन आणि बनवीनही. Let's hope मला जमलं पाहिजे, बघू. सो इथे ना मी कळ्या वगैरे काढल्या व्यवस्थित, जमतच नव्हत्या, इतका वेळ गेला ना, म्हणजे कळ्या काढत होती तर ते हातामधून निसटत होत्या किंवा पहिल्यांदा कळी चुकली, मग शेवटी मी पूर्ण शिलाई काढली होती, then पुन्हा सेकंड टाईम घेतलं, मग तिथे पिन वगैरे लावून वगैरे कसं कसं करून मी केलं. आणि जर माझ्याकडे मशीन असती ना तर मे बी मी चांगल्या पद्धतीने बनवू शकले असते. असं वाटतं की मशीन घेतली पाहिजे, मी खूप साऱ्या गोष्टी घरातच बनवायला शिकेन चांगल्या पद्धतीने. सो काही ते असं टाईप थोडंसं म्हणजे बिघडलं होतं, पण मी त्याला कवरअप केलं म्हणजे इनडायरेक्टली. वरून मग थोडासा एक कापड घेतला आणि त्या कापडाला म्हणजे जॉईन करून असं म्हणजे बोलता वर आता आपल्याला दोर पण घालावं लागेल ना बांधायला वगैरे. सो म्हटलं ते पण काम होईल आणि दोन्ही म्हणजे थोडंसं त्याला कवरअप पण हे केलं जाईल. मग त्या पद्धतीने त्याला केलं. आणि असे आपण थोडीशी पट्टी ते लावतोच ना वरच्या बाजूला, तर ती पट्टी लावायची, मी थोडीशी मोठी पट्टी लावली होती. सो अशा पद्धतीने बनवून त्याच्यामध्ये धागा खूप मोठा घेतला होता मी, तोही 4 पदर बनवून घेतला होता, कारण की म्हणजे टिकलं पाहिजे व्यवस्थित. आणि त्यात धागा पण अटकवत होता सारखा सारखा. त्यातले व्हिडिओ खूप सारे क्रॉप करून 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 तुम्हाला एक व्हिडिओ दाखवली तशी. मग पहिला ह्या कापडाला प्रॉपर शिवलं आणि मग त्याला जॉईन केलं, नाही तर मग ते पुन्हा ते छान दिसलं नसतं. आणि बघा मग अशा पद्धतीने बॅक साईडला ते केलं. आणि मी ह्याला पण थोडंसं म्हणजे पुढून ना म्हणजे असं नकळतच टाच अशी घेतली आणि मागून मोठ्या मोठ्या हे घेतल्या, म्हणजे बोलतात ना आपण शिलाई घेतो ना अशी मोठी मोठी शिलाई मागून घेतली, पुढून फक्त असं एकच बुंद दिसला पाहिजे, असं एकच पॉईंट दिसला पाहिजे असं टाईपचं घेतलं मी. आणि मग त्याला काही ते एखाद्या वेळी डिझाईन वगैरे करता आले तर करीन. म्हणजे आता व्हिडिओमध्ये आम्ही पूर्णपणे झालं नाही आहे माझं. माझ्याकडे खूप सारे craftingचं माझी मम्मी आणि आम्ही ना माल करायचो, त्यातलं सामान वगैरे यूज केलं आणि अशा पद्धतीने बनवलं. छान बनलं, मला आवडलं, पण इतकं म्हणजे त्यांच्यासारखं बनलं नाही आहे नक्कीच, पण बोला ना त्यातल्या त्यात बरं बनलं आहे असं म्हणू शकते मी. प्रयत्न होता चांगलं बनवायचा, पण ठीक बनलं, कारण की जितकं मटेरियल नसतं, जितकं मटेरियल आहे तेवढं तर मी बनवायचा प्रयत्न केला. आणि मला तोंड तुम्ही बघू शकता मी किती सिरियस मोडमध्ये, मी का एकदा कामात गेली ना मी असं सिरियस होऊन जाते आणि मग फेसमध्ये स्माईल नाही काही नाही. छान बनलं होतं हे. ॲक्च्युली मी व्हिडिओ प्रॉपर नाही केली, फोटो नीट नाही काढला. सो अशा पद्धतीने बनवलं. कसं वाटलं नक्की कमेंट करा.